दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी धावला रोटरॉक्ट क्लब. पलूस तालुक्यातील रोटरॉक्ट क्लब सह्याद्री पाषाणाचा अभिनव उपक्रम. ग्रामीण भागातील दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना शाळेसाठी जाण्यासाठी पाटण तालुक्यातील मिरगाव चाफेर गावातील विद्यार्थ्यांनी पलूस तालुक्यातील रोटरॉक्ट क्लब सह्याद्री पाषाणाच्या वतीने 14 सायकलींचे वाटप करण्यात आले. अलीकडच्या काळात शहरी निमशहरी भागातील विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजमध्ये जाण्यासाठी स्कूल बसची सोय आहे, परंतु दुर्गम गावगाड्यातील विद्यार्थ्यांना आजही 8-10 किलोमीटरचा रस्ता तुडवत पायपीट करत शिक्षणासाठी जावे लागते. या भागातील विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी सामाजिक भावनेतून पलूसचा रोटरॉक्ट क्लब धावून गेला आहे. इथून पुढच्या काळातही अशाच पद्धतीचे उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवण्यासाठी समाजातील दानशूर लोकांनी सहकार्य करण्याचे आवाहन या क्लबचे अध्यक्ष मंगेश मोटे यांनी केले आहे. यावेळी मिरगाव चाफेर शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक यांच्या हस्ते सायकलचे वाटप करण्यात आले. यावेळी मंगेश मोटे, साहिल मगदुम, शुभम साळुंके, सौरभ कदम, भारत खरात, महेश माने यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.
7 किलोमीटर ते 10 किलोमीटर, म्हणजे इथून पाथरपुंज नावाचं गाव आहे, ते 10 किलोमीटर अंतरावर आहे. त्या गावातून सुद्धा इथं मुलं येतात. इथं जी मुलं उभा आहेत त्यांचं नाव गावातून काही मुलं येत आहेत, त्यांचं अंतर जवळपास 7 किलोमीटर आहे की 3 तास त्यांना प्रवास करावा लागतो, चालत यावं लागतो. हे झालं परिस्थिती उन्हाळ्यातली. पण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे कोयनेच्या जंगलामध्ये किती पाऊस पडतो, किती मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो. अशा पावसाच्या परिस्थितीमध्ये सुद्धा 2-3 तास मुलं ही चालत येतात. ओढ्या नाल्याला येणारे पूर असतील ह्यांच्यातून ते मार्ग काढत चालत येतात. अशा विद्यार्थ्यांची शिक्षणाप्रती असणारी आवड यांना सह्याद्री एवढा सलाम आहे. आणि खरोखर आपण किती धन्य आहोत की शहरात राहणारी मुलं किती धन्य आहेत की बाबा त्यांना यायला जायला ट्रॅव्हल्स आहेत, बस आहेत, स्कूल व्हॅन्स आहेत, पण या मुलांना चालत यावं लागतं. यांसाठी आपण काहीतरी करावं म्हणून या 14 सायकली आम्ही त्यांना देत आहोत. तर असाच उपक्रम आम्ही भविष्यातही राबवणार आहोत. तर रोटरी क्लब ऑफ सह्याद्री पाषाणच्या वतीनं सर्वांचे इथं उपस्थित आमच्या क्लब मेंबरांचे सुद्धा आभार आहे.
यायला 3 तास, जायला 3 तास लागतात, यामुळे अभ्यास पूर्ण होत नाही. म्हणून रोटरी क्लब सह्याद्री पाषाण यांनी आम्हाला सायकल दिल्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो.